कृषीविषयक तुमचा कोणताही व्यवसाय असेल आणि तुम्हाला शेतीशी निगडीत उत्पादने जसे की खते, औषधे, बी बियाणे, हार्डवेअर, इलेक्ट्रिकल मटेरियल अशा अनेक वस्तूंची विक्री करायची असेल तर आता सगळ्या महाराष्ट्राची लोकप्रिय बाजारपेठ आणि बिझनेस मॅनेजमेंट ॲप आहे तुमच्यासोबत चोवीस तास. आणि त्या बिझनेस मॅनेजमेंट ॲपचे नाव आहे AgroJagat Business. AgroJagat Business हे ॲप AgroJagat या वेगळ्या ॲपसोबत एकत्रित कार्य करते. AgroJagat Business हे ॲप्लिकेशन वापरून कोणत्याही प्रकारची विक्री करण्यासाठी अगदी सहज तुम्ही या ॲपमध्ये तुमची प्रोफाईल तयार करू शकता. त्यासाठी अगोदर इथे विचारण्यात आलेली माहिती भरून लॉग इन करा. त्यामध्ये तुमच्या व्यवसायाचे नाव, पत्ता, व्यवसायाचे फोटो जोडा. तुमच्या व्यवसायासंबंधी यूट्यूब व्हिडिओ असेल तर त्याची यूट्यूब लिंकसुद्धा तुम्ही जोडू शकता. त्यानंतर तुमची जेवढी उत्पादने असतील तेवढी सर्व एक एक करून या ठिकाणी आपण जोडू शकता. त्यामध्ये उत्पादनाचे नाव, वर्णन, उत्पादनाचे फोटो यांसारखे तपशील जोडा. इथे सुद्धा आपण उपलब्ध असल्यास उत्पादनासंबंधीची यूट्यूब व्हिडिओ लिंक जोडू शकता. यानंतर AgroJagat Business ॲपद्वारे तुम्ही दिलेली माहिती जसे की तुमचा व्यवसाय आणि उत्पादने AgroJagat या वेगळ्या पण AgroJagat Business एकत्रित काम करणाऱ्या ॲपवर दिसतील, जी संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेली एक प्रमुख कृषी बाजारपेठ आहे. आता तुमच्या व्यवसायाला आणि उत्पादनांना पूर्ण महाराष्ट्राच्या बाजारपेठेमध्ये ऑनलाईन उपस्थिती मिळेल. अधिकाधिक लोकांपर्यंत सहज पोहोचण्यासाठी फक्त एका क्लिकवर तुम्ही तुमची सर्व उत्पादने व्हॉट्सॲपवरून तुमच्या अपेक्षित ग्राहकांपर्यंत सहज पोहोचवू शकता, फक्त आपल्या AgroJagat Business या ॲपद्वारे. AgroJagat Business या ॲपच्या स्मार्ट अल्गोरिदममुळे तुमच्याकडे असणाऱ्या उत्पादनांची माहिती अशा ग्राहकांपर्यंत प्राधान्याने पोहोचणार ज्यांना नेमक्या त्याच उत्पादनांची गरज आहे. यामुळे तुम्हाला लीड मिळण्याची आणि त्यामधून तुमचा व्यवसाय होण्याची शक्यता ही वाढते. त्यामुळे शेती व्यावसायिक हो, आपण फक्त आपल्या उत्पादनाच्या गुणवत्तेकडे लक्ष द्या. त्यासाठी उत्कृष्ट बाजारपेठ तुमच्यापर्यंत आणण्याची जबाबदारी AgroJagat Business ॲपची. AgroJagat Business हे ॲप डाउनलोड करण्यासाठी टच करा खाली दिलेल्या बटनवर.